हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रेडीमेड रांगोळीसाठी लागणारं साहित्य. त्यासाठी आपल्याला लागणार एक न्यूजपेपर, कैची, पेन्सिल, एक ब्रश आणि पेन. त्यानंतर लागणार आहे आपल्याला फेविकॉल, एक लेस. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कुठल्याही कलरची लेस घेऊ शकता. मी इथे गोल्डन, सिल्व सिल्वर कलरची लेस यूज केलेली आहे. आणि ओ एच पी शीट जी ऑनलाईनही अवेलेबल आहे आणि स्टेशनरी शॉपमध्ये पण अवेलेबल असतात. तर मी इथे ए फोर साईजचं ओ एच पी शीट घेतलेलं आहे आणि तुमच्या आवडीनुसार कलर्स. Okay, thank you. रांगोळी बनवण्यासाठी आपण पहिले जी डिझाईन काढून घेणार आहोत. एका ब्लँक पेपरवर आपल्याला हवी तशी डिझाईन काढून घेतलेली आहे. आता त्याच्यावरतून ओ एच पी शीट ठेवायचं आहे आणि त्याला सेलोटेपने सील करायचं. ज्या ठिकाणी आपण ड्रॉइंग केलेले आहे तिथे फेविकॉल असा बरोबर लावून घ्यायचा. आपण हाताने पण असं स्प्रेड करू शकतो किंवा ब्रशने स्प्रेड केला तरी चालेल. त्यानंतर आपण त्याच्यावर आपल्याला हा पाहिजे ते कलर्स स्प्रेड करायचे. हलक्या हाताने प्रेस करून पेपरवरती ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे आणि उरलेली रांगोळ काढून टाकायची. असंच सगळ्या प्रकारे आपण सगळीकडे रांगोळ रांगोळीचे कलर्स टाकून घेणार आहोत. आता मी इथे गौरी गणपतीसाठीचे पावलं बनवलेले आहेत, त्यामुळे मी त्यानुसार कलर ॲड करणार आहे. येलो किंवा रेड कलर मोस्टली आपण त्यामध्ये यूज करू शकतो. आणि पेपरने असं हलक्या हाताने प्रेस करायचा, नाहीतर मग फेविकॉल बाहेर येतो कलर्सच्या. आणि जे कलर्स आपण यूज करणार आहोत ते आपण बारीक चाळणीने पण चाळून घेऊ शकतो किंवा असे जाड खडे असले तर ते आपण तेही यूज करू शकतो. ते तसे स्टिक होऊन जातात फेविकॉलमुळे. काय तुम्ही इथे बघू शकता, ते छान प्रकारे हे असे कलर्स दिसत आहेत. आणि या रांगोळीमुळे आपली क पुसण्याचे चान्सेस फार कमी असतात, कारण की आपल्या साडीच्या काठाने पण रांगोळी पुसल्या जाते. त्यामुळे देवाजवळ आपण ही अगदी सहजपणे ठेवू शकतो. गौरींसाठी तर अगदी उत्तम आहे. तर तसंही गौरींसमोर खूप सारं सामान असतं, त्यामुळे आपल्याला हे एकदम योग्य आहे की जिथे आपण कुठेही ठेवू शकतो आणि पुसण्याचा काही चान्सेस नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे आपले पावले तयार झालेले आहे. त्याच्यामध्ये मी एक स्वास्तिक बनवलेलं आहे, तर त्याच्या त्याच्यासाठी मी व्हाईट आणि ग्रीन कलर यूज केलेला आहे. तोही कलर याच्यामध्ये छान दिसतो. अशा प्रकारे जे आपलं कलरिंग झालेलं आहे रांगोळीचं. आणि आता आपण ती ओ एच पी cut करून घेणार आहोत. कैचीच्या सहाय्याने आपण ती व्यवस्थित प्रकारे तिला कट करणार आहोत, जेणेकरून आपल्याला ती कुठे ठेवायला योग्य पडेल. अशा प्रकारे आपले रेडीमेड पावलं तयार झालेले आहेत. Thank you.